Indian paradise flycatcher, paradise पक्ष्यांमधला भारतात दिसणारा एकमेव पक्षी. अराउंड 20 सेंटीमीटर लांबीच्या ह्या पक्ष्याच्या शेपटीची लांबी त्याच्या दुप्पट असते. flycatcher म्हणजेच माशीमार ह्या जातीचे पक्षी हवेत वेगवेगळे ॲक्रोबॅटिक्स करून इन्सेक्ट्स म्हणजे किडे पकडतात. indian paradise flycatcher सुद्धा असाच उडतो आणि त्याची शेपटी त्याला एखाद्या रिबनसारखी फॉलो करते. बघताना असं वाटतं हा पक्षी रिबन घेऊन एखादा डान्स करतोय, म्हणूनच त्याला मराठीत swargiy nartak म्हणतात. हा पक्षी नॉर्मली जंगल हॅबिटॅटमध्ये आढळतो. ह्याचा मेल पांढऱ्या किंवा तपकिरी रंगाचा असतो. फिमेल ही तपकिरी रंगाची असते. फिमेलला मेलसारखी लांब शेपटी नसते, पण काही सब ॲडल्ट मेल्स किंवा ज्युवेनाईल ह्यांना लांब शेपटी नसते. सब ॲडल्ट किंवा ज्युवेनाईल मेल्स हे फिमेलपासून ओळखायचे सोपी आयडिया म्हणजे त्यांचा चेहरा. डोळ्याखालचा चेहरा हा फिमेलचा हा थोडा करड्या रंगाचा असतो, तर मेलचा पूर्ण चेहरा अगदी शायनिंग ब्लॅक कलरचा असतो. हा पक्षी आपल्याकडे पाहण्याची उत्तम वेळ म्हणजे हिवाळा, कारण हा हिवाळा संपायला आला की लोकल मायग्रेशनला सुरुवात करतो. आपल्याकडून निघून तो मध्य भारतामध्ये प्रजननासाठी जातो. त्यामुळेच त्या काळात सफारीसाठी गेलेल्या लोकांना त्या जंगलांमध्ये IPF नक्की दिसतो. नर आणि मादी दोघेही मिळून अंड उबवण्याचं तसंच पिल्लांचं संगोपन करण्याचं काम करतात. हा पक्षी इतका सुंदर आहे त्यामुळे आहेच, पण हा पक्षी मला आवडण्याचं आणखीन एक कारण म्हणजे ह्या पक्षामुळेच मी Birding ला सुरुवात केली. डोंबिवलीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती हा इतका सुंदर पक्षी दिसतो याचं नवल वाटूनच मी Birding ला सुरुवात केली होती. आत्तापर्यंत मी हा पक्षी डोंबिवलीजवळच्या मोठी देसाई गावात, कल्याणजवळच्या गांधारे गावात आणि माथेरान, भीमाशंकर, कर्नाळा आणि पुण्याजवळच्या सिंहगड व्हॅली इथे पाहिला आहे. तसंच याचे खूप चांगले फोटो मला ताम्हिणी नेचर्स नेस्ट आणि ओल्ड मॅगझिन हाऊस ह्या ठिकाणांवरती काढता आलेत. I hope हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनातसुद्धा इंडियन पॅराडाईज फ्लायकॅचरबद्दल थोडीशी उत्सुकता निर्माण झाली असेल. तर हिवाळ्यात थोडा वेळ काढून जंगलांना भेट द्या. हा swargiy nartak कदाचित तुम्हालाही दर्शन देईल.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.